प्रमुख जिल्हा न्यायाधीश व अध्यक्ष जिल्हा विधी सेवा प्राधिकरण फी न्हावकर यांच्या मार्गदर्शनात तालुका विधी सेवा समिती यांच्या वतीने राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन बाभूळगाव न्यायालयात दिनांक सत्तावीस रोजी करण्यात आले. सदर लोक अदालतीमध्ये नागरिकांनी व पक्षकारांनी चांगला प्रतिसाद दिला. लोक अदालतीमध्ये दाखल प्रकरणे दहा, दाखलपूर्व प्रकरणे बाराशे बावीस, गुन्हा कबुली एकोणतीस या प्रकरणांचा तडजोडीने निपटारा करण्यात आला. या प्रकरणात एकूण रुपये पाच हजार पाचशे इतका दंड वसूल करण्यात आला. तसेच पराक्रम्य लेख अधिनियम कलम एकशे अडतीस अन्वयच्या दोन प्रकरणात तडजोड झाली, त्यामध्ये रुपये एक लाख वीस हजार वसूल करण्यात आले. तसेच ग्रामपंचायतीच्या एकूण बाराशे बावीस प्रकरणात रुपये पाच लाख सत्याऐंशी हजार चारशे त्रेसष्ट वसूल करण्यात आले. तसेच बँकेच्या कर्जवसुलीच्या चार प्रकरणात रुपये तीन लाख सत्तेचाळीस हजार पाचशे रुपये वसूल करण्यात आले. त्याचप्रमाणे न्यायाधीश पी सी बारटक्के व सदस्य ॲडव्होकेट कडूकार यांच्या यशस्वी मध्यस्थीने दोन प्रकरणात दुरावलेल्या पती पत्नींची समजूत काढून त्यांना एकत्र नांदायला पाठविले. हे आजच्या लोक अदालतीचे महत्त्वाचे यश ठरले. लोक अदालत यशस्वी करण्यासाठी तालुका विधी सेवा समितीचे सचिव व B D O Ravikant Pawar, police निरीक्षक एल डी तावरे, वकील संघ बाभूळगाव यांचे मोलाचे सहकार्य लाभले.